मध्यरात्री गाव हादरलं. झोपलेल्या महिलेवर मन्या सापाचा हल्ला. 1.5 महिन्याच्या बाळाची आई मृत्यूच्या दारातून सुखरूप बाहेर. गावकऱ्यांचा धाडसी संघर्ष, नागपूर मेडिकलमध्ये उपचार सुरू. नागपूर जिल्ह्यातील बोर्डा येथे झोपलेल्या महिलेला मध्यरात्री विषारी मन्या सापाने चावा घेतला आणि तिच्या 1.5 महिन्याच्या बाळासमोरच आईचा जीव धोक्यात आला. पण गावकऱ्यांची समय सूचकता, सर्पमित्रांचा पुढाकार आणि डॉक्टरांची तातडी यामुळे आई मृत्यूच्या दारातून सुखरूप बाहेर आली आहे. 21 वर्षीय ममता पटेल आपल्या पतीसह वीटभट्टीवर कामाच्या शोधात आली होती. मध्यरात्री 3 वाजता आपल्या बाळासह झोपलेल्या ममताच्या पायाला जहाल विषारी मन्या सापानं दंश केलाय. ती किंचाळताच गावकऱ्यांची झोप उडाली. तातडीनं पत्रकार व उपसरपंच पंकज चौधरी घटनास्थळी पोहोचले. समाजसेवक निलेश नानवरे यांच्यासह त्यांनी महिलेला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र परिस्थिती गंभीर असल्याने डॉक्टरांनी नागपूर मेडिकलला हलवण्याचा सल्ला दिलाय. रामटेकचे सर्पमित्र अजय मेहरकुडे यांनी महिलेला धीर दिला, रुग्णवाहिका मिळवली आणि वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे नितीश भांदंकर यांनी मेडिकलमध्ये ICU मध्ये दाखल करून उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितलंय, महिला आता धोक्याबाहेर आहे. जर या घटनेत एक क्षणाचाही विलंब झाला असता तर एका बाळाचं भविष्य आई विना उद्ध्वस्त झालं असतं. पण गावकऱ्यांचा पुढाकार आणि सर्पमित्रांची धडपड यामुळे आज एका चिमुकल्याला आई मिळाली आहे. जमिनीवर झोपणे टाळा, उंच अंथरुणांचा वापर करा, भोंदूबाबांवर विश्वास न ठेवता त्वरित दवाखान्यात जा. एका बाळाची आई मृत्यूच्या सावटातून वाचली आहे आणि याला कारणीभूत ठरली आहे ती फक्त वेल टाइम ॲक्शन म्हणजेच समय सूचकता. हे उदाहरण प्रत्येकांसाठी शिकण्यासारखं आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.